नागपूर येथील बांधकाम कामगाराच्या मृत्यूस कारणीभूत संयोजक तसेच विभागीय कामगार आयुक्त, शासकीय अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आले. आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्या वतीने नागपूर येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की संपूर्ण महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यासह नागपूर शहरात भाजप राजकीय पक्षाने होऊ घातलेल्या निवडणुकीत मतांचा फायदा लक्षात घेऊन लोकांची मते आपल्या पक्षाकडे वळवण्यासाठी लोकांना संसार उपयोगी भांड्यांचा संच देण्याचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. आठ मार्च ते पंधरा मार्च दरम्यान भाजप पक्षाने आपल्या फायद्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा वापर करून व यंत्रणा हाताशी धरून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संच तसेच सुरक्षा संच व त्यावर संस्थेचे वाटप शिबिर घेतले होते. परंतु सदरच्या योजनांना दोन ते तीन वर्षांपूर्वीच मान्यता मिळाली असून केवळ होऊ घातलेल्या राजकीय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांची गर्दी करून मतदारांची दिशाभूल करण्यासाठी योजना सुरू करून कामगारांची आर्थिक, मानसिक, सामाजिक संतुलन बिघडण्याचे काम भाजप सरकारने केले आहे. या भाजप प्रणित बांधकाम कामगार मंडळाचा वापर करून उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच भाजप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूर येथील सुरेश भट सभागृहामध्ये कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी करून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला होता. सदर ठिकाणी येणाऱ्या कामगारांसाठी कोणतीही सुविधा व सुरक्षिततेची काळजी घेतली गेली नव्हती. तसेच कोणतेही नियोजन केले गेल्याचे दिसून आले नसल्याने भर उन्हात कामगारांची तारांबळ उडाली व मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याने गोंधळ निर्माण झाला. गोंधळात धक्काबुक्की, चेंगराचेंगरीने होऊन अनेक महिला व मुले जखमी झाले. तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि विभागीय कामगार आयुक्त यांच्या ढिसाळ नियोजनामुळे महिला बांधकाम कामगार मनुबाई तुळशीराम रजपूत राहणार नागपूर यांचा मृत्यू झाला. या गंभीर बाबीला भाजप पक्षाच्या राजकीय संयोजकांच्या बरोबरच शासकीय यंत्रणा म्हणजे कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच विभागीय कामगार आयुक्त आणि सहाय्यक कामगार आयुक्त हे जबाबदार आहेत. या सर्वांना घटना ठिकाणाहून या सर्वांनी घटना ठिकाणाहून पळ काढले तसेच सदर ठिकाणाचे पुरावे नष्ट केले आहेत. हे स्थानिक दैनिकातून वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध झाले आहे. तसेच त्यामुळे बांधकाम कामगाराच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारे आयोजकांच्या तसेच विभागीय कामगार आयुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त आणि जबाबदार इतर शासकीय अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ताबडतोब दाखल करा आणि मृत्यू झालेल्या बांधकाम कामगारांच्या वारसांना पन्नास लाख रुपये तसेच जखमी झालेल्या बांधकाम कामगारांना पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी, अन्यथा बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या शासकीय कार्यालयाच्या आवारात तसेच बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांच्या दालनात लोकशाही मार्गाने उपोषणाला बसावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, महासचिव अनिल मोरेसर, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, संगाप्पा शिंदे, दादासो सदाकळे, सागर आठवले, विठ्ठल पाटील, हनुमंत पाटील, सचिन कट्टप्पा, माणिक कालेकर, चंद्रकांत कालेकर, राजेंद्र कांबळे, दीपक खांडेकर यांच्यासहित नोंदणीत बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असणाऱ्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त यांना विविध मागण्याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये नागपूर येथे चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्या कामगारांना आम्ही भावपूर्ण अशा आदरांजली व्यक्त करतो आणि त्या कामगारांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्व शासकीय अधिकारी आणि नियोजन करणाऱ्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची आग्रहाची मागणी आहे. मृत कामगारांच्या कुटुंबियास पन्नास लाखाची तातडीची मदत घोषित करावी. जखमी कामगारांच्या वारसाला पंचवीस लाखाची तातडीची मदत घोषित करावी अशी आमची आग्रही मागणी आहे. जे भांडी वाटप साहित्य मंडळाकडून दिले जात आहे त्यामध्ये अनागोंदी कारभार आहे. मंडळाला कोणत्याही पद्धतीच्या सूचना न देता तिथले ठेकेदार स्वतः मालक बनून त्याचं अवास्तव वाटप करत आहेत. कोणत्याही प्रकारच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात न घेता व मंडळाला विश्वासात न घेता ठराविक एका पक्षाचा बॅनर लावून हे कार्यकर्ते मंडळाच्या साहित्याचं अनागोंदी कारभार करत आहेत. तर याच्यावर मंडळानं ता तातडीनं आक्षेप घेतला पाहिजे. मंडळाच्या ज्या बोगस नोंदण्या होत आहेत त्यावर मंडळाने तात तात्काळ ॲक्शन घेऊन साईट व्हिजिट घेऊन जे कामगार मूळचे आहेत त्यांनाच नोंदणी करावी आणि बोगस नोंदणी अभियान राबवून बोगस कामगारांची तातडीनं नोंदण्या रद्द कराव्यात अशी आमची आग्रही मागणी आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.